कापूस विक्री केल्यानंतर मिळालेले 51 लाख रुपये घेऊन येत असलेल्या व्यापाऱ्याला लुटल्याची घटना बीडच्या वडवणी नजीक घडली आहे.
श्यामसुंदर लांडे यांनी केज या ठिकाणी जिनिंगवर कापूस विक्री केला होता. त्याचे आलेले 51 लाख रुपये घेऊन ते वडवणीकडे येत असताना यावेळी त्यांना दुचाकीवरून आलेल्या दोघांनी अडवले. नेमकी त्याच वेळी एक चारचाकी गाडी तेथे आली. त्यातून आणखी तिघेजण खाली उतरले. या सर्वांनी मिळून लांडे यांना काठीने मारहाण करत त्यांच्याकडील पैशांची बॅग घेऊन पोबारा केला. यानंतर लांडे यांनी तात्काळ वडवणी पोलीस ठाणे गाठत तक्रार दाखल केली आहे. या प्रकरणात पोलिसांनी 3 तपास पथके रवाना केली असल्याची माहिती वडवणी पोलीस निरीक्षक अमन शिरसाट यांनी दिली आहे.
काल सायंकाळी 6च्या सुमारास ही घटना घडलेली आहे. यातील फिर्यादी हे कापसाचे व्यापारी आहेत. कापूस विक्री करून मिळालेली रक्कम जवळपास 51 लाख रुपये घेऊन मोटरसायकलवरून ते चिंचवण ते वडवणी रोडवरून येत असताना त्यांचा पाठलाग करून निर्जन ठिकाणी त्यांना अडवलं गेलं आणि अडवून त्यांना मारहाण केली व त्यांच्याकडे असलेली सर्व रक्कम ही चोरट्यांनी जबरदस्तीने काढून घेतलेली आहे व तेथून ते पळून गेले. गुन्ह्याच्या तपासकामी पोलीस स्टेशन व LCB असे 3 पथक तयार करून चोरांच्या शोधसाठी रवाना करण्यात आलेले आहेत. लवकरच अज्ञात चोरट्यांचा शोध घेऊन त्यांच्या मुसक्या आवळल्या जातील.
NTV news Marathi, Beed.